आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आज ओडिशातील पुरी येथून विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करतील. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय आणि भारतीय कृषी संशोधन परिषद ICAR यांचा हा उपक्रम म्हणजे भागीदारी, वैज्ञानिक नवोपक्रम आणि देशासाठी सुरक्षित अन्न भविष्य सुनिश्चित करून तळागाळातील पातळीवर भारतीय शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दिशेनं एक पाऊल आहे. 15 दिवसांच्या मोहिमेदरम्यान चव्हाण सुमारे 20 राज्यांचा प्रवास करतील. शिवराज सिंग म्हणाले की या व्यापक मोहिमेअंतर्गत प्रयोगशाळेपासून जमिनीपर्यंत जोडण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक सल्लागार समितीनं 2025-26 या विपणन हंगामासाठी सर्व 14 खरीप पिकांची किमान आधारभूत किंमत अर्थात MSP वाढवण्यास मान्यता दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अर्थविषयक सल्लागार समितीच्या बैठकीत हे निर्णय झाल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्ली इथं बातमीदारांना सांगितलं. गेल्या वर्षीच्या किमान आधारभूत किमतीपेक्षा यंदा सर्वाधिक वाढ कारळाच्या दरामध्ये करण्यात आली असून हा दर आता प्रति क्विंटल 820 रुपये इतका झाला आहे. नाचणी 596 रुपये, कापूस 589 रुपये आणि तिळासाठी 579 रुपये प्रति क्विंटल दर प्रस्तावित झाला आहे. उत्पादन खर्चापेक्षा 50% अधिक दर यावेळी किमान आधारभूत किंमत निश्चित करताना ठेवण्यात आला असून तो आतापर्यंतचा सर्वाधिक दर असल्याचं वैष्णव यांनी नमूद केलं. देशातील 7 कोटी 71 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. देशात यंदा अन्नधान्याचं विक्रमी 5,339 लाख मेट्रिक टन उत्पादन होणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काल नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत दिली. गेल्या वर्षीपेक्षा हे उत्पादन 6.5% अधिक आहे. अन्नधान्य उत्पादनात 216 लाख मेट्रिक टनांनी वाढ झाल्याचंही त्यांनी नमूद केलं. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी महोत्सव समितीद्वारे पत्रकारिता, आंबेडकर चळवळ आणि आजचे वास्तव या विषयावर एका विशेष परिसंवादाचं आयोजन येत्या 30 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता Doctor Babasaheb Ambedkar International Convention Centre, Nagarjuna सभागृह, कामठी रोड इथं करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी रिपब्लिकन नेते आणि विचारवंत प्राध्यापक अशोक गोडघाटे असणार आहेत. तर माजी मंत्री नितीन राऊत यांची देखील या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात पत्रकार आणि विचारवंत प्राध्यापक रणजित मेश्राम, दैनिक लोकमतचे संपादक श्रीमंत माने आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे प्रमुख व्याख्याते असणार आहेत. हवामान. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया तसेच अकोला, बुलढाणा आणि गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून काल नागपूरमध्ये संध्याकाळी मुसळधार पाऊस झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.